आज आईने वांग्याची भाजी बनवली आहे. वांगी बारीक पातळ कापून घेतली, तर ती थोडंसं कढईत तेल टाकून थोडीशी फ्राय करून घेतली. एक दहा मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून ती तशीच थोडीशी वाफून घेतली. आणि नंतर वांगी काढून घेतली. त्याच कढईमध्ये थोडं लसूण, जिरे, कढीपत्ता याची फोडणी घातली. आणि नंतर त्यात एक बारीक चिरलेला कांदा तो चांगला परतून घेतला ब्राऊन कलर होईपर्यंत, आणि त्यात कांदा लसूण मसाला टाकला. आणि त्यात नंतर ती फ्राय केलेली वांगी टाकली. त्यात चवीनुसार मीठ टाकलं आणि वरून झाकण ठेवून एक दहा मिनटं तशीच ठेवली. इतकी छान मस्त एकदम टेस्टी भाजी बनवली आईने. तुम्ही पण अशीच भाजी बनवून बघा. व्हिडिओ आवडले असाच लाईक करा, शेअर करा.